लंके साहेबांनी पियाला सांगितलं, जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तुम्ही तिथेही ना तुझं पोलीस स्टेशन पेटून टाकेन म्हणले. हा, तो खोटं बोलत नाही, त्यांनी केलं ना तो केलं म्हणे, त्यांनी नाही केलं ना तर नाही केलं. त्याच्यामुळे असले कुणाच्या दबावाखाली खोटे गुन्हे दाखल करून घेऊ नका. लंके साहेबाच्या आशीर्वादाने, राऊत साहेबाच्या आशीर्वादाने त्या प्रसंगातून मी बाहेर आलो. ज्याच्या नशिबात काय चोरताल तुम्ही? माझं नशीब चोरताल का तुम्हाला? माझं नशीब चोरता येतं का? नाही. त्याच्यामुळं माझ्या नशिबात जे असणार आहे, जेवढ्या दिवस मला लोकांच्या वरती या, तुम्ही वरती या, वरती या, वरती या, वरती या, या. जेवढ्या दिवस माझ्या नशिबात जी गोष्ट भोगायची असेल तेवढ्या दिवस मी भोगल. आणि माझी एकच इच्छा आहे की मला तुमचे काम करायची संधी द्या. मी अजिबात, मी काल वाडीवर गेलो त्या वाडीवाल्यांना विचार, मी तुम्हाला मतं मागितली का? मतं सुद्धा मागितली नाही. मतदान करताना समोर कोणता नेता असतो का? तुम्ही जाता मतदान करून येता. त्याच्यामुळं लोक ठरवतात आता कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं. त्याच्यामुळं साहेब, तुम्ही एक शिवसैनिक म्हणून मी म्हणतो, तुम्ही उद्या शिवसेनेचा कोणी उमेदवार द्या, एक सामान्य शिवसैनिकाला तुम्ही उमेदवारी द्या, त्याला आमदार करायची जबाबदारी साजन पाचपुतेची, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी तुम्ही सगळे जमले त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.